भोसले, साक्री, आनंदनगर. तर हा आमचा जो काही कार्यक्रम आहे महालक्ष्मींचा, हा परंपरेपासून आहे, पिढ्यानपिढ्यांपासून आहे. हा लक्ष्मीचा म्हणजे महालक्ष्मीचा ह्याचा उद्देश आहे की बा सर्व महिला एकत्र याव्या, सर्वांची भेट व्हावी. त्याच्या हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो. काल स्थापना झाली आहे, आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि उद्या विसर्जन होईल.
हे डेकोरेशन करायला किती दिवस लागले तुम्हाला?
मला आता हे डेकोरेशन करायला जवळजवळ पंधरा वीस दिवस लागले. तर मी पंधरा वीस दिवसापासून डेकोरेशन वेगळं, फराळाचं वेगळं, सर्व म्हणजे घरात सर्व करावंच लागतं, सर्व तयारी करावी लागते, फराळाची पण सर्व तयारी करावी लागते.
हं. आणि किती ठिकाणी बसतात तुमच्या कुटुंबात?
आमच्या ग्रुपमध्ये जवळजवळ बऱ्याच जणांकडे दहा बारा, हां, सर्व भाऊबंधांकडे बसतात, दहा बारा घरांकडे आहेत त्या लक्ष्म्या.
बरोबर. तुम्ही सर्वांना बोलवता का?
हो, कॉलनीतल्यांना बोलवतो, म्हणजे बाहेरच्यांना पण बोलवतो, पाहुणे पण येतात, सात सवासणी बोलवले जातात स्थापना करण्यासाठी.
बरोबर.
मग त्यांना पूर्ण घरात मिरवल्या जातं लक्ष्मींना, पुढच्या दारी म्हणजे घेऊन पुढून मागेपर्यंत मग मिरवण्यात येतं लक्ष्मींना आणि मग त्यांच्या जागेवर स्थापना केली जाते.
आज कितवा दिवस आहे?
आज दुसरा दिवस आहे. आज पुरणाचा नैवेद्य, काल भाकर आणि याची भाजी होती, मेथीची भाजी, त्याचा नैवेद्य असतो.
हं.
आणि आता उद्या तर विसर्जन, दही भाताचा नैवेद्य. बोलवल्या तरी चालतात विसर्जनाच्या वेळेस, आणि जर नाही आल्या, नाही जमलं कोणाचं, तर मग घरच्या घरी विसर्जन करून दिलं जातं, दूध भाताचा नैवेद्य दिला जातो आणि मग विसर्जन केलं जातं.
बरोबर. बरोबर.